साम्राज्य सामान्यांचा छडा अडीच कोटी मिळवले गेल्या वर्षी शहरामध्ये मालमत्ता चोरीचे सातशे बावन्न गुन्हे पोलीस ठाण्यात नोंदले गेले त्यात गुन्हे शाखेने गत वर्षीच्या दोनशे सत्तर आणि दोन हजार सोळापासूनचे पासूनचे एकोणचाळीस अशा तीनशे नऊ गुन्ह्याचा छडा लावून चोरीला गेलेल्या दोन कोटी एकसष्ट लाख त्र्याहत्तर हजार नऊशे त्रेपन्न मालमत्तेपैकी दोन कोटी चव्वेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार पाचशे सहासष्ट एवढी मालमत्ता हस्तगत केली यात सात ठाण्याकडून एकशे बहात्तर गुन्हे उघडकीस आणण्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी बुधवारी पत्रकारांना दिली मावळत्या दोन हजार तेवीस या वर्षात घरफुड्या चेन स्नॅचिंग वाहन चोरी पिक पॉकेटिंग मोबाईल चोरी अशा विविध मालमत्ताविषयक चोरीचा छडा लावण्यासाठी शहरातील सात पोलीस ठाण्यासह गुन्हे शाखेच्या पथकाकडून अथक परिश्रम घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न केले गेल्या वर्षभरात गुन्हे शाखेच्या पथकांनी दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या आठ वर्षात सातही पोलीस ठाण्याच्या अंतर्गत नोंदल्या गेलेल्या तीन तीनशे नऊ गुन्हे उघडकीस आणले आहेत मालमत्ता जप्तीचे प्रमाण त्र्याण्णव टक्के आहे याशिवाय मनप्पुरम फायनान्स कंपनीच्या फसवणुकीच्या गुन्ह्यात एकूण एक कोटी एक्कावन्न लाख पस्तीस हजार दोन रुपयाची दागिने आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली दोन हजार तेवीसमध्ये जानेवारीपासून तर डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर सोलापूर शहरामध्ये एकूण सातशे बावन्न मालमत्तेचे गुन्हे घडले त्या मालमत्तेच्या गुन्ह्यामध्ये घरफोडी मालमत्ते जबरी चोरी आणि इतर चोरी इतर चोरीमध्ये मोटरसायकल चोरी असेल मोबाईल चोरी असेल असे हे सर्व प्रकारचे ते गुन्हे आहेत याच्यामध्ये सोलापूर शहरचे पोलीस स्टेशन्स आणि क्राईम ब्रँच असे दोघांनी मिळून एकूण चारशे बेचाळीस गुन्हे ओपन केलेले आहेत या चारशे बेचाळीस गुन्ह्यांमध्ये क्राईम ब्रँचने जे दोन हजार तेवीसमध्ये दाखल झालेले जे गुन्हे आहेत ते दोनशे सत्तर आहेत आणि पोलीस स्टेशनने ओपन केलेले एकशे बहात्तर आहेत क्राईम ब्रँचची वर्षभरातील कामगिरी जर बघितली तर सन दोन हजार सोळापासून तर दोन हजार तेवीस अखेर एकूण तीनशे नऊ गुन्हे ओपन केलेले आहेत आणि ही जी आकडेवारी आहे पोलीस आयुक्तालयाची जर दाखल आणि उघड गुन्ह्यांची जर फक्त मालमत्तेच्या गुन्ह्यांची जर आकडेवारीचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये ती साठ टक्क्यापेक्षा ती पुढं आहे जवळपास आणि याच्यामध्ये तीनशे नऊ गुन्ह्यामध्ये जी मालमत्ता रिकवर केलेली आहे गुन्हे शाखेने तर चोरी गेलेली मालमत्ता साधारणतः दोन कोटी एकसष्ट लाख होती त्याच्यापैकी दोन कोटी चव्वेचाळीस लाख ही क्राईम ब्रँचने रिकवर केलेली आहे तीनशे नऊ गुन्ह्यांमधले म्हणजे त्याचं प्रमाण जर बघितलं टक्केवारीमध्ये तर ते साधारणतः त्र्याण्णव टक्के इतकं मालमत्ता रिकव्हरीचं प्रमाण त्याच्यामध्ये आहे आणि जर सोलापूर शहर आयुक्तालयाचं जर प्रमाण घेतलं की जे गुन्हे सोलापूर शहर आयुक्तालयाने सगळे चारशे बेचाळीस जे गुन्हे ओपन केलेले आहेत तर त्या गुन्ह्यांमध्ये मालमत्ता रिकव्हरीचं प्रमाण हे साधारणतः पासष्ट टक्के इथपर्यंत आहे आणि दाखल गुन्हे आणि जे उघडकीस पण आलेले नाहीत असं जर बघितलं म्हणजे टोटल सातशे बावन्न गुन्ह्यांची जर टोटल जर आपण घेतली तर त्याच्यामध्ये मालमत्ता रिकव्हरीचं प्रमाण हे साधारणतः चौपन्न टक्के आहे कारण त्याच्यामध्ये मग न उघडकीस आलेले पण गुन्हे आहेत त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये जे आमच्याकडे घरबुडीचे गुन्हे जे होते त्याच्यामध्ये सुद्धा आमचं जवळपास पासष्ट टक्के डिटेक्शन आहे स्नॅचिंगमध्ये जवळपास शंभर टक्के डिटेक्शन आहे कारण सात चेन स्नॅचिंग झाले आणि सातच्या सातही आम्ही त्या रिकव्हर उघड केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर मोटरसायकल चोरीचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये पण जवळपास पंचेचाळीस टक्क्याच्या आसपासच्या ज्या मोटरसायकली आहेत त्या गुन्हे शाखेने हे केल्यात कारण टोटल तीनशे त्रेसष्ट मोटरसायकल चोरी केल्यात त्याच्यापैकी एकशे एक्केचाळीस मोटरसायकल ह्या गुन्हे शाखेने उघड केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि जर आपण पोलीस स्टेशनची आणि क्राईम ब्रांचच्या कामाची जर तुलना केली तर त्याच्यामध्ये जवळपास म्हणजे एफ सी पोलीस स्टेशन सोडलं तर बाकी सर्व पोलीस स्टेशनमधले पन्नास टक्क्यापेक्षा जास्त गुन्हे हे गुन्हे शाखेने ओपन केलेले आहेत